जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर नगर परिषदेची प्रशासनाची प्लास्टिक कॅरीबॅग जप्तीची कारवाई, व्यापारी वर्गाने अधिकाऱ्यांना विचारला जाब. सध्या दीपावली सणाचे दिवस सुरू आहेत, त्यात नगरपालिका प्रशासनाच्या वतीने प्लास्टिक कॅरीबॅग जप्तीची कारवाई सुरू आहे. संगमनेर नगर परिषदेच्या काही कर्मचाऱ्यांनी आज सैदबाबा चौक या ठिकाणी हातगाडीवर फळे विकून पोट भरणाऱ्या व्यापारी वर्गाचे प्लास्टिक कॅरीबॅग जप्त केल्या. त्यामुळे व्यापारी वर्गाने त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला की तुम्ही आम्हाला तुमच्याकडच्या अशा कॅरीबॅग दाखवा किंवा मार्गदर्शन करा की जेणेकरून आम्हाला त्या कॅरीबॅगमध्ये ग्राहकांना केळी, सफरचंद व अन्य फळे देता येतील. यावेळी व्यापारी वर्ग अधिकाऱ्यांना जाब विचारत असताना नागरिकांनी तोबागर्दी केली होती. कोणती कॅरीबॅग वापरावी किंवा कोणती नाही, आम्ही वापरत असलेली कॅरीबॅग ही नियमानुसार होती, तरी तुम्ही सणासुदीच्या काळात ही कारवाई जाणीवपूर्वक करत आहात की काय, असा संतप्त सवाल यावेळी व्यापारी विचारत होते. त्या ठिकाणी भावी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते गोपी जहागीरदार आल्याने होणारा मोठा प्रसंग टळला. त्यांनी व्यापारी वर्गाला व प्रशासनाला विश्वासात घेऊन एकमेकाला सहाय्य करा असे आवाहन केले. त्यामुळे या वादावर प- पडदा पडला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.